नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रिब्युटर. कापूरदानी two in one night lamp कापूरदानी बघा, याचा मी तुम्हाला डेमो दाखवतोय. ही अशी कापूरदानी आहे. या कापूरदानीमध्ये दोन साईडला बटन आहेत, एक राईटला एक लेफ्टला. हे बघा, हे बटन जर तुम्ही चालू केलं तर तुमचा हा लॅम्प लागतो आणि या साईडला जे बटन तुम्ही चालू केलं तर तुमची कापूरदानी ॲक्टिव्ह होते. जर अशा कापूरदानी आपल्याला हवे असतील तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा. इंडियन ब्रँड आहे. गेल्या चार वर्षापासून आपण पूर्ण मार्केटमध्ये सेल करतोय क्वांटिटी वाईज रेटने. कोणाला इव्हेंटसाठी, रिटर्न गिफ्टसाठी अशा जर कापूरदाण्या लागल्या तर सा नक्की सांगा. आपण पूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये काम करतोय याचं. जेव्हा तुम्ही ही कापूरदाणी ॲक्टिव्ह करता तर हे गोल मांडा आहे. मॅडम जरा जवळ या आणि दाखवा. हे बघा, हे असं गोल मांडा आहे. या गोल मांड्यामध्ये तुम्ही भीमसेनी कापूर ठेवायचा असतो आणि तो तुमचा जवळजवळ अर्धा तास, पाऊण तास किंवा एक तास जो जेवढा ठेवाल तेवढा तेवढा ठेवल्यानंतर हे परत जे कापूरदानीचं भांडं आहे ते बंद बंद करायचं, म्हणजे ते बटन बंद करायचं. नाहीतर काही जण काय करतात, हे ऑन करतात आणि तसंच दोन दोन तीन तीन तास चालू ठेवतात. त्यामुळे आतला सॉकेट उडण्याची शक्यता असते. ते रिपेरेबल होतं, ओके, पण तुम्हाला जर आपल्या वस्तूची काळजी आपल्याला ठेवायची असेल तर चांगल्या प्रकारे आपण त्याचा वापर केला पाहिजे. वेळेमध्ये एक पाऊण तासाने हे बटन बंद केलं पाहिजे. तुम्हाला जर रात्रीचा लॅम्प हवा असेल तर लॅम्प तुम्ही रात्रभर ठेवू शकता, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि नको असेल तर इथून मेन बटन बंद करून तुम्ही परत ही पूर्ण बंद करू शकता. असं चांगलं सुंदर प्रोडक्ट आहे, आपलं ब्रँड आहे, इंडियन क्वालिटी आहे. आपल्याला हवं असेल तर आपण सर्व्हिस पूर्ण सगळीकडे देतोय, महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये. तर नक्की आपल्या डिस्ट्रीब्युटरला कॉन्टॅक्ट करा. नमस्कार.